नमस्कार मंडळी, तर आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सचे मालक गणेश पोळ त्यांच्या मुलीचा बड्डे आहे, हर्षिताचा. त्याच्या निमित्ताने आम्ही सगळे दुर्गामाऊलीची फॅमिली जेवढी आहेत ते सर्व लोक आम्ही चाललो आहे Shirdi ला. गाडी हलते त्याच्यामुळे थोडं Shirdi ला चाललो आहे. तर Shirdi चं म्हटलं एक सर्वांच्या आणि त्या निमित्ताने गाड्या पण दोन नवीन घेतल्या, त्याच्या निमित्ताने म्हटलं ती एक ट्रिप होते. तर त्याच्या निमित्ताने आम्ही सगळे आमची फॅमिली दुर्गामाऊली फॅमिली सगळे आम्ही Shirdi ला चाललो आहे. ते सगळे बसले आहेत बघा.
असं बोलतो भावा आपल्यात वाद
आपले मंदार
टाकला, तुला कोण काय बोललं असं नसतं.
कामत काका, कामत काका, आपल्या ऑफिसचा नंबर काय?
9619617094 Durgamauli travels.
हां, जर तुम्हाला असे कुठे जायचं असेल, बुकिंग करायचं असेल तर तुम्ही ह्या नंबरवर हे करा. मी पुन्हा एकदा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर आजच्या अशा निमित्ताने Shirdi ला जाण्याचं आमचं सर्वांचं हे ठरलं, प्लॅन ठरलं. त्याच्यामुळे सर्व फॅमिली, सर्व लोकांचे म्हणजे फॅमिली, जे ड्रायव्हर लोक, क्लीनर लोक, जेवढे मॅनेजर, सगळे जे हँडल करणार आहेत ते सर्व लोक आलेले आहेत. महिला मंडळ पुढे बसलेले आहे, मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे. तर Shirdi ला जायचं आता थोडं आम्हाला निघायला उशीर झाला, त्याच्यामुळे थोडं हे करतो आम्ही. त्या प्रकारे आता आम्ही निघालेलो आहोत. तर तुम्हाला गणपतीची जर बुकिंग करायची असेल दुर्गामाऊली ट्रॅव्हल्समध्ये तर हे आमचे मुंबईवरून सगळं बघतात, हँडल करतात. काय बुकिंगसाठी नंबरचं हे काय आपला?
आता आपला मोबाईल नंबर जर गणपतीसाठी आणि एप्रिल मे महिन्यात आपल्याला कोकणवासियांना गावी जायचं असेल तर आपला बुकिंग दुर्गा माऊलीचा मोबाईल नंबर लिहून घ्या.
हां
9619617094.
हां 94. आणि आपलं ऑफिस कुठे आहे?
डोंबिवली वेस्ट, द्वारका द्वारका हॉटेलच्या बाजूला जोंधळे सर्कल.
डोंबिवली वेस्ट ना, होय ना, ठीक आहे, धन्यवाद.
आभारी आहे.
अशा प्रकारे गाडीची सिटिंग आहे, गाडीची लाईट्स असते, गाडीची हे बघा. आणि गाडीचं एवढं पुशबॅक आहे हे बघा. कामत काका व्यवस्थित झोपले आहेत. त्याच्या पुढे मग बघा तुम्ही बघू शकता, ओमकारचे बाप्पा पण तेवढेच यांनी एकदम झोपले आहेत. त्याच्यामुळे
Semi sleeper.
Rane आलाय आमचा, सर्वांचे फॅमिली झालेले आहेत. राणे गावडे पायलट ओमकार. तर आता नाशिक एका Shirdi क निघायला जाऊ, त्यामधला डिझेल भरून थांबली गाडी. श्री दुर्गादेवी, सगळी दुर्गादेवी आपला दुर्गा माऊली ट्रॅव्हलची फॅमिली चालली आहे. ही गाडी थांबली. कोण का जरा आम्ही निघणार होतो 6 वाजतात, पण जरा उशीर झालो आमका. जर तुमका बघा गाडी कशी ओव्हरऑल गाडीचे ग्राफिक्स वगैरे.
तर अशा प्रकारे आम्ही आता समृद्धी महामार्गावर लागलेलो आहे आणि समृद्धी महामार्ग हा ह्याच्यापासून चालू झालेला आहे.
पहिला टोल.
पहिला इगतपुरीपासून होता, तो आता पडग्यापासून चालू झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन कसा रोड आहे, काय आहे आणि किती वेळ लागतो काय. मंदिरात तर आपल्याला शूट करायला भेटणार नाही, पण जेवढं होईल आपली जी दुर्गामाऊली ट्रॅव्हलची फॅमिली जेवढी आहे तेवढी मी तुम्हाला दाखवतो काय सेवा देतात. म्हणजे तुम्ही जर पॅकेजने कधी आलात, तर तुम्ही बुक करून आलात तर तुम्हाला काय काय सेवा भेटेल हे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगेन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
कितीला समृद्धी यायला आपण लागलोय बघा.
तर तुम्हाला Shirdi ला जायचं असेल ना तर पडग्या मार्गे समृद्धी महामार्ग चालू झालेला आहे. पहिला तुम्हाला आपला पहिलं घाट कोणता होता तो कसारा ना, हा कसारा घाट चढून जावं लागायचं, पण आता इथून चालू केलेलं आहे पडग्या मार्गे.
हा कसा?
तो आता तिकडून जावं लागत नाही. तर तो पहिला तिथून जायला 1-1.5 तास लागायचा, पण आता समृद्धी महामार्गाला लागलोय आम्ही. आमची पूर्ण टीम पाठीमागे बसली आहे. आमचे मालक गणेश पोळ, छोटे मालक ओम पोळ आणि आमचे पायलट ओंकार आणि दोन ओम आणि आम्ही एक केबिन क्रू. आम्ही असे चाललो Shirdi ला. Shirdi ला
काय बघेला?
को पायलट. तर अशा प्रकारे आमचा आजचा प्रवास आहे. हे बघा, 80 किलोमीटर मोठ्या गाड्यांना बसला 100 आणि फोर व्हीलरला 120चं स्पीड दिलेलं आहे. आता नाशिक जवळजवळ फोर व्हीलरसाठी मिनिमम तुम्ही 1 ते 2 तास पोहोचू शकता. ओव्हर स्पीड तर करू नका इकडे. पायलट ओंकार कोलटकर.
हा तुम्हाला ह्याला हॅलो
अशा प्रकारे आम्ही हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे
नाशिकला ना? हॅलो, नाशिकला ना?
पायलट ओंकार आज आम्ही चाललोय.
होय, भेटेल ना. हा, कमी कमी जास्त म्हणजे मी रिजनेबलच सांग, टोल बिल सहित सांगितले पैसे.
VIP number नंबर नाही आला आपला.
हो.
तेरा.
तर गाडी आमची Shirdi मध्ये पोचली आहे. Shirdi मध्ये पार्किंग केली आहे. पार्किंग करून आम्ही मंदिराकडे जाणार. इथून सर्वांना घेऊन मंदिरामध्ये जाणार. आता एक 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 आमची सगळी मंडळी परिवार येणार. तिथून मग आम्ही मंदिरात जाणार, मंदिरात दर्शन घेणार, महाप्रसाद घेणार. नंतर पुन्हा तुम्हाला छोटी मंडळी हळूहळू उतरते. तिकडे तिकडे बघूया आता तिकडे. निलेश दादा पहिले मेंबर आलेले आहेत. अशा प्रकारे एक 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 हा मालक आले आहेत दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सचे. सगळे मोजतात म्हणजे कसा पाठी पुढे होऊ नको, कोण चुकला वगैरे काय म्हणायला नको. त्याच्यामुळे सगळ्यांची नोंदणी चालू आहे, जनगणना चालू आहे इकडे. बाकीचे मंडळी इकडे. आता पहिलं प्लॅन काय जे होतात इकडे गाडी पार्किंगमध्ये आहे. इथे सगळे महिला मंडळ, या साईडला जेंट्स मंडळ. आता काय निर्णय होतोय काय माहिती नाही, बघू आता ते ठरवत आहेत. चाललंय एक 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 करून. अशा प्रकारे आम्ही आता चाललो दर्शनाला. तुमका वाटतं संध्याकाळ, पण संध्याकाळ नाही हा, दुपारच हा, पावसाच्या ह्याच्यामुळे आता आमची दुर्गा माऊलीची अर्ज इकडे टीम उभी आहे. महिला मंडळ आमचा मागे होता, गाडीच्या पार्किंग करत होते. कामत काका वगैरे इकडे आहे. हां, तर आता दर्शनाला जाणार. दर्शनाला नंतर आम्ही महाप्रसाद घ्यायला जाणार आहे. तर चला बघूया, कारण का आतमध्ये आम्हाला मोबाईल घ्यायला तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जेवढे साई भक्त आहेत त्यांना माहिती आहे की आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे मोबाईल आम्ही तिथं मोबाईल कक्षामध्ये हे करून आम्ही हे दर्शनाला जाणार आहे. आणि दर्शनाचा पण तुम्हाला जर तुम्ही आलात या पॅकेजवर म्हणजे दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सकडून, तरी तुम्हाला दर्शनासाठी काही रांग वगैरे म्हणजे रांगमध्ये जाऊ, पण तुम्हाला जे पासेस वगैरे जे तुम्हाला हे आहे काय बोलतात ते दर्शनासाठी जे तुम्हाला सुविधा आहे ते तुम्हाला आमच्या मॅनेजमेंट टीमकडून केलं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला ते एक बेनिफिट भेटतं जर तुम्ही आमच्या दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सकडून आलात तर. हे बघा, 7 नंबर गेटमधून आम्ही जातोय. अर्धी मंडळी आमची तिकडे गेली आहे, गायडन्स लोक, बाकीचे महिला मंडळ आहेत. मोबाईल आम्ही सगळे आता लॉकरमध्ये ठेवणार, पुढची फुटेज आम्ही घेऊ शकत नाही, पण ते तुम्ही बाहेरून बघू शकता. Shirdi दरबार इथून जायचं आहे आम्हाला. आम्हाला काय हे नाही, ते तुम्हाला जे आहेत आमचे दुर्गामाऊली ट्रॅव्हल्सचे गायडन्स लोक म्हणजे असतात लोक सोबत, ते तुम्हाला गाईड करणार कसं जायचं, काय करायचं, कुठून कुठे जायचं. त्यांना कसं, कारण का त्यांची डेलीचंच काम असल्यामुळे ते तुम्हाला सांगतील कसं जायचं, काय करायचं. आणि आमचे पायलट ओमकार, त्याच्यामुळे तुम्ही दर्शन वगैरे झालेलं आमचं सर्वांचं चांगल्या पद्धतीने, कारण यांच्या पॅकेजवर बसून ना तर दर्शन वगैरे पटापट झालं आहे. आता जेवणाची सोय म्हणजे दर्शन झाल्यावर प्रसाद घ्यायला आलेले आहे सर्व मंडळी आमची. तुम्हाला इथं जर तुम्ही आलात तर तुम्हाला इथे प्रसादाची सोय केली जाईल. दर्शन चांगलं रीत्या, कारण का यांचं नाव असल्यामुळे तुम्हाला नावाच्या ह्याच्यामध्ये दुर्गामाऊली Travel म्हणजे जे ट्रॅव्हल्सवाले आहेत ना ते तुम्हाला दर्शनाचं हे करतील. हे बघा मंदार, हे सगळं मंडळी आहे तिथे. तर आत्ता आम्ही सगळे जेवणासाठी आलो आहे, महाप्रसादासाठी आलेलो आहोत. सगळे सगळे इथे उभे आहेत. जर तुम्ही आमच्या पॅकेजमधून आलात म्हणजे दुर्गामाऊली Travel परिवारामधून जर आलात तर तुम्हाला फक्त गाडीसोबत यायचं आहे. तुमची जेवणाची, तुमच्या दर्शनाची सर्वांची सोय इथे आपल्या परिवारातर्फे केली जाते. तुम्हाला फक्त यायचं आहे, जेवणाचे कुपन्स वगैरे सगळे आमचे मॅनेजमेंट टीम केली जाते. बाकीचे पायलट्स वगैरे आमचे इकडे आहेत. आणि हे बघा ते गणेश पोळ, ते सर्व टीम मॅनेज करतात. जे तुमचं जे काय Travel म्हणजे दर्शनाचं, तुमचं जे प्रसादाचं जे काय असेल ते मोफत. तुम्हाला फक्त यायचं आहे आमच्या टीमसोबत, बाकी तुम्हाला कसलंही टेन्शन नाही आहे. यायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे, महाप्रसाद घ्यायचा आहे आणि तुम्हाला गाडीत बसून पुन्हा रिटर्न जायचं आहे. Om Sairam. हे बघा, हे आहे श्रद्धा सबुरी देणगी काउंटर आहे. सगळी टीम आमची तिकडे टीम मॅनेजमेंट करत आहे सगळे. आज एकूण आमच्या गाडीमधून 48 जण आलेले आहेत. दुर्गा माऊली परिवार आहे. तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही पण आमच्याशी संपर्क साधू शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर वगैरे देतो.
हे सगळे तुमच्यासोबत गाईड असणार आहे एक, ते तुम्हाला काय करायचं बघ, हे गाईड असतात आमचे मंदार म्हणून, तुम्हाला पूर्ण गाईड करणार दर्शनासाठी, जेवणाची सर्व तुमची, फक्त तुम्हाला यायचं आहे आमच्यासोबत. केवढा मोठा भोजनालय कक्ष आहे तुम्ही बघू शकता. पण आमच्या टीमने पास असल्यामुळे आमचे जेवणाची सुविधा ही तिकडे करण्यात आलेली आहे. कारण काय आमची मॅनेजमेंट टीमने हे आमचे कामत काका हे पण असतील तुमच्यासोबत, जर तुम्ही आलात पॅकेजद्वारे तर हे पण तुम्हाला गाईड करायला असणार. हे बघा एवढं मोठं भोजनालय कक्ष आहे. सगळ्यांचं देवदर्शन झालेलं असा. आता सगळी फोटो काढू त्याला उभी राहिलेले आहेत, कारण काय एक तरी फोटो गाडीसोबत पाहिजे आणि आम्हाला या थंबनेलसाठी पाहिजे म्हणून सर्वांना उभं करतोय. ही आमची दुर्गा माऊलीची पूर्ण फॅमिली आहे, तरी बरेचसे लोक आले नाहीत आमचे. हे बघू शकता तुम्ही, ओमकार आहे, तुषार आहे, गावडे आहे, ओमकारचे पाटील आहेत, किशोर काका आहेत, कामत काका आहे, साबळे ना आलाय, रवी आहे, साहिल आहे. ते वैयक्तिकच लोकांची फॅमिली आहे आमची. अजून एक कोणतरी गायब आहे, मेल मालकी येऊ नाही अजून, थोडे गाडीत येत आहेत.
Happy birthday to you Harshu, happy birthday to you Harshu, happy birthday to you, happy birthday to you.
दादा आता ते उचलं नाही, आतमध्ये घ्यायचं मास्क नको, आतमध्ये घ्या पा.
तो इकडे बघ, देवदर्शन वगैरे झालेलं आहे आता. आज आमच्या हर्षूचा बर्थडे. हर्षू हाय कर, happy birthday Harshu, happy birthday. छे आमची मालकीन बाय.
दुर्गामाऊली ट्रॅव्हलचे मालकीन आणि हे बाई ना बाई, हे दीक्षाबाई, ऐ
रोड बाहेरू.
हे पण सांग.
हे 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 सगळे तुम्ही ओळखत असतालाच ना? हा, हे मंदार आणि हे कामत काका. कामत काका दाखवतात की आपल्या गाडीचे पुशबॅक किती हे होतात बघा. सेमी स्लीपर हे दाखव दाखव बघा,
समोर बघा.
पाय पण बघा.
म्हणजे किती तुम्हाला स्पेशियस आहे बघा. हे बघा, एवढं तुम्ही आरामात झोपू शकता. मंदार, तुझी हाईट किती आहे?
सेमी स्लीपर
हाईट किती आहे? 5 फूट 6 फूट.
6 फूट असणार, 6 साडे.
बघा, 6 फुटाचा माणूस व्यवस्थित झोपतोय, स्पेस भरपूर आहे.
बघा पुढे बघा, पप्पांच्या इकडे पण
हा, आणि हा आणि हे आमचे,
हे पण दाखव, हे पण, हे पाय पण चिरडत नाही पुढचं तरी झोपलं तरी.
हा हे बघा, पाहायचं ते पुढच्या माणसाने जरी तुम्हाला हे केलं ना, म्हणजे तो व्यवस्थित तुम्ही स्पेस भरपूर राहतो, काही प्रॉब्लेम येत नाही.
पुशबॅक केलंय की काही त्रास होत नाही.
त्याच्यामुळे जर तुम्हाला बुकिंग वगैरे करायची तर बिंदास बुकिंग करा. हा तुषार
प्रत्येक सीटला चार्जिंग पॉइंट आहेत, फॅन आहेत.
काय ना, बलून बलून. आणि मग अशी जे पुढच्या सीटवर बसलेले ते आता पाठच्या शेवटच्या सीटवर येऊन बसलेले आहेत ओमकार.
आणि मगाची शेवटची सीटवर बसला, आता पुढे गेला.
आणि हे आमचे पाटील काका ऑफिसमध्ये असतात.
म्हणजे आता झोपलेत,
नाचून नाचून दमले.
गोलांटी उडी मारून जमले.
अशा प्रकारे आमची आज Shirdi ला ट्रिप झाली आहे. त्याच्यामुळे मी आता पाठी बसतोय, पाठी बसून मी धुरा सांभाळतोय. तर अशा प्रकारे आज Shirdi ची ट्रिप आणि Shirdi चं दर्शन घेऊन आम्ही आता निघालेलो आहोत. गाडीचे छोटे मालक ओम, मोठे मालक गणेश बुवा, पायलट आमचे गावडे. आणि इथे ओ राणे साहेब इकडे बघा, हा मेन सूत्रधार. तर अशा प्रकारे आम्ही आता हा करता करविता सिद्धेश राणे. आणि तिथे गेल्यावर आम्ही श्री साईबाबांची मूर्ती घेऊन मस्तपैकी दर्शन वगैरे झालेलं आहे. जर तुम्हाला पण असंच बुकिंग वगैरे म्हणजे असं देवदर्शनाला वगैरे जायचं असेल, तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनच्या नंबरमध्ये कॉन्टॅक्ट करून तुम्ही आम्हाला जॉईंट होऊ शकता. तर आता आम्ही समृद्धी महामार्गाला लागलोय, मुंबईला चाललोय. इथून आता जवळजवळ 140-145 किलोमीटरचं अंतर आहे. जायला उशीर होणार, आताच आम्हाला 7 वाजले. तर आमचे आजचे पायलट सकाळी ओमकार होता, आता गावडे आहेत. गावडे सकाळी गावावरून ड्रायव्हिंग करून आल्यामुळे आता बसले नाही, मग आता बसले आहेत. आणि मालक आमचे गणेश जरा फोनमध्ये बिझी आहेत, बुकिंग सध्या चालू आहे. तर गणपतीची बुकिंग जर असेल वगैरे तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. आणि आम्ही इथेच व्हिडिओ संपवतोय. आणि आजचे आमचे साथीदार विनायक इंदुलकर. विनया, कसा वाटला? बारीक ना देवदर्शन वगैरे व्यवस्थित झाला?
अशा प्रकारे आम्ही आता व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ कशी वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला जर जायचं असेल तर नक्की खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर तुम्ही संपर्क साधू शकता. संपर्क साधून तुम्ही आमच्याशी, तर तुम्हाला कुठेही देवदर्शनाला जायचं असेल किंवा कुठल्याही मोठे 50 7 सीटर पासून आपल्याकडे 50 सीटर गाडी उपलब्ध आहे, तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. हे मालक आहेत आणि आपले न्यू ब्लॉकचे मालक तिकडे मागे बसले सागर आणि हे छोटे मालक.
नाही नाही नाही, हा, खाली खाली नाही, उद्या
अशा प्रकारे व्हिडिओ संपवतो.
नाही.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.